पूर्व पुण्यासाठी नवी महापालिका व्हावी, सुविधा पुरवताना प्रशासनावर ताण, ज्येष्ठ नेते Sharad pawar यांचे जाहीर वक्तव्य. पुण्याचा वाढता विस्तार आणि नवीन गावांच्या समावेशामुळे शहरात स्वतंत्र महापालिकेची तातडीने गरज असताना ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad pawar यांनी शहरातील दुसऱ्या महापालिकेची भूमिका रविवारी पहिल्यांदाच जाहीरपणे मांडली. लोकसंख्येचा वाढता ताण ही पुण्यावरील भविष्यातील मोठी समस्या होऊ शकते. येत्या काळात हडपसर हवेली ही स्वतंत्र महापालिका करण्याची गरज आहे, असं सूचक विधान Sharad pawar यांनी केलं. Sharad pawar यांच्या सूचनेमुळे नवीन महापालिकेची गरज अधोरेखित झाली आहे. वाढत्या शहरीकरणामुळे पुणे महापालिकेच्या यंत्रणेवर प्रचंड ताण येत असल्याने नागरिकांना किमान प्राथमिक सुविधा पुरविण्यासही यंत्रणा अपयशी ठरत आहे. त्यात दोन वर्षांपासून एकही महापालिका अस्तित्वात नसल्याने सर्व कारभार राज्य सरकारच्या हाती आहे. पुण्यासाठी स्वतंत्र महापालिकेचा विषय दहा वर्षांपासून प्रलंबित आहे. Sharad pawar यांनी ही भूमिका मांडल्याने नवीन महापालिकेचा गांभीर्याने विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. पूर्व पुण्याच्या विकासामध्ये Sharad pawar यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. हडपसर येथील Magarpatta city, Amanora Serum company, Ramtekdi येथील औद्योगिक वसाहत, खराडी येथील I T park अशा मोठ्या प्रकल्पांना Sharad pawar यांनी कायम प्रोत्साहन दिले. या पार्श्वभूमीवर Sharad pawar यांनी या भागासाठी स्वतंत्र महापालिकेची गरज अधोरेखित करून या विषयाला वाचा फोडली आहे. दरम्यान उरुळी आणि फुरसुंगी या दोन गावांसाठी नगर परिषद स्थापन करण्याऐवजी पुण्याच्या पूर्वेकडील आणखी गावांचा समावेश करून स्वतंत्र महापालिका स्थापन करण्याची आवश्यकता मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या बैठकीत मांडण्यात आली. पुण्याच्या वाढत्या विस्तारामुळे नागरी सुविधांवर आणि ती राबवणाऱ्या सर्व यंत्रणांवर मोठ्या प्रमाणावर ताण येत आहे. पूर्व पुण्याच्या विकासासाठी वेगळी महापालिका हवी अशी मागणी सातत्याने केली जात आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिवरकर यांच्या वानवडी येथील कार्यालयाला Sharad pawar यांनी रविवारी भेट दिली. यावेळी हडपसर हवेलीमधील नागरिकांचे मत जाणून मी या महापालिकेसाठी नक्की प्रयत्न करेन असे आश्वासन Sharad pawar यांनी दिले. पुण्याचा वाढता विस्तार पाहता नवी मुंबईप्रमाणे नव्या पुण्याची आवश्यकता आहे. पुण्यासाठी स्वतंत्र महापालिकेचा विषय दहा वर्षांपासून प्रलंबित आहे. पृथ्वीराज चव्हाण, Devendra Fadnavis, उद्धव ठाकरे अशा तीन मुख्यमंत्र्यांच्या काळात याबाबत कोणताही निर्णय झाला नाही. गेल्या दोन वर्षात इचलकरंजी आणि जालना अशा दोन महापालिका नव्याने स्थापन झाल्या आहेत. पुण्याच्या महापालिकेचे विभाजन करून पूर्व पुणे किंवा हडपसर अशी नवी महापालिका स्थापन करण्याची हीच योग्य वेळ आहे. पुणे महापालिकेची हद्द वाढत असल्याने प्रशासनावर ताण येत आहे. हडपसर तसेच समाविष्ट नवीन गावांकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे. हडपसरसह या गावांच्या विकासासाठी स्वतंत्र महापालिकेची आवश्यकता आहे.